आवडली ना रेसिपी? बघा किती छान कलर आला आहे आणि चवीला पण खूप छान लागते ही मच्छी करी. तर आज मी काय बनवलं आहे, तर आज मी मालवणी पद्धतीने मच्छी करी बनवली आहे, मच्छीचं सार बनवलं आहे. तर इथे आज मी आणली होती सुरमई मच्छी आणि सुरमईचं कालवण मी बनवलं आहे मालवणी पद्धतीने. कोकणात किंवा कोकणी रेस्टॉरंटमध्ये मिळणारी मच्छी करी किंवा मालवणी मच्छीचं सार आज मी घरीच बनवलं आहे. हे सार मी कसं बनवलं चला बघूया. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. हे मच्छीचं सार बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. आता हे वाटण बनवण्यासाठी मी इथे ह्या बेडगी मिरच्या घेतल्यात, त्याचे देठ काढून घेतलेत. तर इथे मी एकूण सात ते आठ बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, देठ काढून घेतले आणि ह्या मिरच्या थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. आता मिरच्या आपल्या भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता हे मालवणी पद्धतीचं मच्छीचं सार बनवण्यासाठी आपल्याला वाटण बनवण्यासाठी ओलं खोबरं लागणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. मिरच्या भिजल्यात, मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर किसलेलं खोबरं टाकूया. आता माझं जेवण जे असतं ते दोन ते तीन माणसांचं असतं, त्यामुळे मी अर्धी वाटी घेतली आहे. पण माणसं जर तुमच्या घरामध्ये जास्त असतील तर ते खोबरं एक पूर्ण नारळ तुम्ही घ्या. आता ह्यात मी दोन मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतलेत बारीक फोडी करून. एक छोटा आल्याचा तुकडा मी घेतला आहे. त्यानंतर दीड चमचा मी इथे धणे घेतलेत, अख्खे धणे. एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे बडीसोप घेतले, कच्ची बडीसोप. आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण वाटून घेतलं आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली, मी ह्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या, ते सांगायचं राहून गेलं आणि दाखवायचंही राहून गेलं. छान वाटण वाटून घेतलं आहे. हे वाटण वाटण्यासाठी मी जवळजवळ एक ग्लास पाणी वापरलं आहे. बारीक अशी पेस्ट तयार झाली बघा, ग्रेव्ही तयार झाली. तर मालवणी मच्छीचं हे वाटप तयार झालं आहे आपलं. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यानंतर तेलावरती मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आलं लसूण पेस्टऐवजी तुम्ही चेचलेलं लसूण पण इथे घालू शकता. त्यानंतर कढीपत्ता टाकला, हळद टाकली, थोडंसं मी लाल मसाला पण टाकला आहे, कारण माझ्या घरामध्ये थोडं तिखट लागतं त्यामुळे मी ते टाकलं आहे. आणि त्यानंतर आता आपण वाटण घालूया. वाटण छान असं ह्या तेलावरती परतून घ्यायचं थोडा वेळ, सतत असं हलवत राहायचं कारण ते उडतं. आणि त्यामुळेच मी काय केलं आहे, पसरट भांडं न घेता असं उभं टोप घेतलं आहे हे सार बनवण्यासाठी, म्हणजे हे बुडबुडे जे आहेत ते असे बाहेर उडत नाही, वाटण आपलं बाहेर उडत नाही. त्यानंतर आता झाकण ठेवूया, झाकणात पाणी ठेवूया आणि वाफेवरती तीन ते चार मिनटं हे वाटण शिजवून घेऊया.
चार मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. आता हे वाटण पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. छान तेल सुटलं आहे बघा वाटणाला. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, मिक्सरच्या भांड्याला आपलं थोडं वाटण लागलेलं आहे त्याचंच मी थोडं पाणी घातलं आणि तेच पाणी ह्या सारामध्ये वाढवून घेतलं. एकदा मिक्स करून घेतलं आणि आता त्यात मी चार ते पाच पाकळ्या कोकमाच्या टाकल्यात. पुन्हा एकदा वाफेवरती पाणी ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. बघा छान सार तयार झालं आहे आपलं. जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढं सार तुम्ही बनवू शकता. वाफेवरचंच पाणी टाकून सार मी बनवून घेतलं आहे, जेवढं हवं तेवढं तेवढं पुरेसं आहे. तर आत्ता ह्याच्यामध्ये मी आधी मीठ टाकते, कारण मग मच्छीचे हात होतील. आणि आत्ता आपण टाकूया आपली मच्छी. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की आज मी सुरमई आणली आहे आणि सुरमई मच्छीच्या तुकड्या ह्या छान धुवून घेतल्यात मी आणि आता मच्छी सोडली आहे या सारामध्ये. आता वाफेवर पुन्हा एकदा पाणी ठेवायचं आणि तीन ते चार मिनटाची वाफ काढून घ्यायची. मच्छी शिजवून घेतली आहे आणि बघा आपलं झालं मालवणी पद्धतीचं मच्छीचं सार किंवा मालवणी मच्छी करी आपली तयार आहे. या सारामध्ये तुम्ही को कुठल्याही प्रकारची समुद्री मच्छी तुम्ही टाकू शकता, मालवणी पद्धतीने बनवू शकता. छान दाटसर अशी ग्रेव्ही होते. आता झालं असं की कोथिंबीर खूप सध्या महाग आहे, त्यामुळे मी कोथिंबीर आणलेली नाही आहे, पण तुम्ही वरून कोथिंबीर घाला आणि सर्व करा. तर तुम्ही बघू शकताय कलर किती छान आला आहे आपल्या कालवणाला. तर हे कोकणातलं किंवा मालवणी पद्धतीचं मच्छीचं सार तयार आहे. भाताबरोबर हे सार खूप छान लागतं. तर कशी वाटली आजची रेसिपी? तुम्ही देखील अशा पद्धतीने सार बनवा. तर कोकणात मिळणारी किंवा कोकणी रेस्टॉरंटमध्ये मिळणारी मच्छी करी आता घरीच बनवा, नक्कीच आवडेल तुम्हाला. मला कमेंट करून सांगा. या साराबरोबर मी इथे मच्छी फ्राय पण केलेली आहे. मच्छी फ्रायचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याशिवाय इतरही काही व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, तर ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघून घ्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.